होईना तर गार लागायला लागलं का?
आता गार लागत नाही, आता टेन्शन घेऊ नका. सगळं ब्लँकेट हातरायचं पांघरायचं आणलंय. आता निवांत खायचं, काय कमी पडत नाही आता.
लय दिवस तुम्ही केलं.
आंघोळी करून टाप टिप मध्ये राहायचं आता.
महिनाभर वर झालं नाहीच काय त्याला बघितलं की काय.
सगळे केलंय म्हातारे आता थांब.
आता काय नाही, सगळं झालंय, घर बीर टकाटक झालं, सगळं झालंय आता.
हा, ती होईना.
रडती हो, वाईट वाटतंय तिला.
तिला वाईट वाटते.
कोण नसले वाटत.
राहू दे, रडू नको आता, गप.
ग बस आजी.
गप आता काय करायचं?
लेकीवाणीच आहे मी तुमच्या.
हा.
घेत ना आली गेली म्हणजे येईल जाईल मी इकडं.
हम्म तुझ्यावर ध्यान देते सगळं, आता काळजी करू नको.
निघत नाही की केसात.
दमा दमान ही कर.
ते रोज उठतीन काय भांका वापरते काय ते केस विसरत नाही ना काय.
काय करायचं?
तिला टाइम नको.
म्हातारे म्हातारे माणसाचं लय अवस्था ही असते.
लेकराला लोक लय माया लावते ती. म्हातारं झालं का की होतंय किसर.
विषय सोडून देते ते परत.
आपण पण म्हातारा होणार आहे एक ना एक दिवस, ही डोक्यात पाहिजे, बरोबर आहे ना हो?
आपण बी होणार एक ना एक आपण बी होणार एक
खेळाई.
एक ना एक दिवस आपण सुद्धा म्हातारा होणार आहे.
नाही. होणारच आहे.
बांधायचं कशानं?
हम्म.
तिथं तिथं हाय बघा बांधा हे आहे.
काय काय बांधाय?
तिथं हाय या पिशवी पशी लुगड्या दडीत.
पिशवीच दे तिच्याकडे, ए, पिशवीच दे.
अरे गाडीला असेल म्हणतो.
गाडीत आहे का बघ बरं त्या कप्प्यात एखादा
हा,
हा हा.
ते जा बरं.
आणि तिथं बांधताय.
त्याला गाडी असेल म्हणतो तर.
गाडीच्या त्या डिक्कीत आहे का बघ बरं. नसेल वाटतं.
हाय हाय तर आण.
आण आण.
नको राहू द्या.
टाकी बांधायची.
उठा आजी.
उठ की.
उठत नाही तशी बसल्या, तिला उठायचं नाही.
उठायचं, खंबीरी धरायची जरा, काठीवर चालायचं.
हा, काढ का गाडीतलं काढ, सगळं सगळंच काढा ते घरात.
येड्यावानी करायचं नाही.
अ, ते जागा नाही ते ठेवायला, कुठे ठेवायचं?
आता आत नाही
ओलं आहे की आतमध्ये.
नाही,
वळे.
वाळले काढ.
साईत लावलं का आजीचं?
मॅडम, ती काठी द्या, द्या, द्या जरा हातात.
तिच्यापाशीच द्या.
द्या काठी.
इथं इथं ठेव.
हा, द्या काठी, घे आणि उठ.
का- काढ ते सगळं साहित्य काढ एकदाच.
उठ.
मग आज जाऊ दे त्यांना.
उठू दे त्यांना.
हा, उठ, धर काठी अवसान.
नाही नाही.
नाही.
हॅलो.
धर ग तू हाताला धर.
मी धरू का?
बाहेर आम्ही लावतो थोड्या वेळानं.
हा, धरा धरा धरा.
उभं राहायला येत नाही.
तसंच राहायचं उभं.
नाही, वर आहे ती.
ती ती चालती.
दे की
अहो, इथं असंच
इथं बाटली आहे आपल्या, पाणी आहे घागरीत, गागर भरून पाणी आहे.
नाही, थोडा धुवायचा तेलात हा असू द्या, राहू द्या, तुम्हाला लागतंय.
बाटली माझ्या बाटलीत घ्या, मला प्यायलाच पाहिजे बाटली बघा.
हाय हाय आणलंय बाटलीत पाणी हाय.
काय करायचं आजीचे लय हे हा.
आता करमतय का?
मग काय
हम्म.
होय, आता लय करमत असेल.
होय होय,
हा
भेटले तर पाहिजे
आपलीच माणसं आहेत ती सगळी, भेटली पाहिजे म्हणजे काय.
डोळ्याने दिसते है ना
हो,
दिसतंय नाही,
ते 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 एक देवान चांगलं ठेवलंय.
हा, दिसतंय सगळं.
डोळं चांगलं ठेवलं.
गोळी बिळी काय नाही चालत.
हा,
नाही तसलं काय नाही.
काय नाही काय नाही,
बरं
दिसत जरा जरा कमी
हाय असं व्यवस्थित फक्त.
ऐक, दिसायच कमी येतंय वे.
कमी, दोन्ही डोळ्यानं कमी येतं. म्हणजे असं झाल्यापासून रडून रडून डोळे
दर
रडायच नाही आता,
लई रडले.
दररोज रडते, दररोज.
तिथं वाईट वाटते हो.
आणि पाणी आणायला येईना प्यायला, पाणी पाणी म्हणून रडायचं प्यायला.
ती तिला सवय काय झाली म्हातारी माहित आहे बाई, आपण माणसं इथं आलो की रडती म्हणजे
ते चाला येत नाही म्हणून अवघड वाटतंय
पैशानं दहा
हा
त्यांना बरं.
रुपये दिले तरी पाणी कोण आणून दे.
तसं वाटतंय.
रडायच नाही आता.
हम्म.
आणि इथं डोक्यावर पाणी माणसाचं लई पाजलं डब्यानं आणून आणून.
पहिलं केलं कष्ट केलं भरपूर, त्याचा विषय नाही, पण पहिलं हटलं होतं तेवढं मोठं
हम्म.
आठ आटपाडीत हाटीच होती, आटपाडी बाजार तळाव खानावळ होती.
आटपाडीत बिन हिथं बी होतं परत. काय नशिबानं काय असं
काय नाही कर, लोकांनीच काम घेतलं आटपाडीचं.
हे असा विषय नाही, रडती फक्त.
पण
हम्म.
काही आठवायचं नाही पहिलं.
हम्म.
हाय हे आपलं राहायचं आता एवढं.
आता चूल पेटवा येत नाही, भाकरी करा येत नाही, काय कोणी तुम्ही दिलं तर खायचं नसेल.
रड नको, रड नको.
रडू नका आत- आता मस्त ही सगळी जनता आहे तुमच्यासोबत, काय टेन्शन घ्यायचं नाही.
असू द्या, राहू द्या.
आता रडून काय करायला?
रडायचं नाही आता, आता दिवस चांगले येणार.
हम्म हम्म मोर.
हा
ते पलीकडे घर आहे त्यांच्याशी डब्बा असतो म्हातारा रोज जेवायला ते पलीकडे सोम पाटील म्हणतात त्यांना, रोज डब्बा ते ताज्या ताज्या चपात्या दोन तीन काय लागेल तेवढं रोज.
काय जरा थांबा तुम्ही.
ते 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 हाय की माणसं बाया गावात असतात.
हा.
रोज एक दीड दीड चपातीन जरा भाजी तुम्ही बी गेल्यावर त्याच्याजवळ त्याच्यात रोज नाही कोण जायना तर मग नसतं. एक टायमाचा असतं म्हणायचं, एक दीड चपाती द्यायची. आपण काय पैसे दिल्या तर काय तुम्हाला सांगा.
पाणी मला पाहिजे.
नाही, हाय गार गारवाय काय नाही.
गारवा आहे, झाडाखाली असल्यामुळे वाळलं नाही.
हा
हा, वाळत नाही.
घरात तर पाणी आहे त्या कोपऱ्यात तिथं.
एक एक टाइम जरी मारलं तरी काय अडचण येत नाही.
हा.
होय. घरातच केली.
घरातच करायला लावली.
आता पाणी भरतंय म्हणलं कोब्याला.
असू द्या, काय नाही विषय.
करून देतो म्हणती नाणी वा आता येतो म्हण.
नाही करायचे करायचे नाही.
देते देते ती.
इथं साईडला करू पाठीमागे इथं.
किती हाय मटेरियल हे अजून.
हाय मटेरियल सगळं शिल्लक आहे इकडं, खडी हाय,
पत्र आहे पत्र
पत्र संपलं का?
डस्ट आहे.
इथं.
ह्या पत्र्यात होते की.
हा मग
हा, मस्त आहे तिकडं जुनं.
हे जुनं पत्र नाहीला काय लागतं तेवढं साईडने मारलं म्हणजे विषय संपतो ना.
होय.
पहिली एवढी एकच होती का इथपर्यंत होतं?
नाही एवढं
तेवढंच होतं.
नाही, एवढं एवढंच होतं.
नाही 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 नाही, मोर
हो, ही पोल मग.
ते पहिलं आहे ते
ही दुसऱ्याच आहे.
होतं मोर होतं मोर होतं, इतकं मागं नव्हतं.
दुसरं.
येडा बापा तुझे इथवरच होतं, इथवर हे बसलं इथवर होतं, जरा मागं सरला इथवर.
हे पहिले इथं चायनीजचा गाडा टाकला होता कोणतरी, त्यांचं होतं ते.
हे दुसऱ्याने केलं मोर.
म्हातार पण वाईट बघा, काय का म्हणा ना, लय वाईट
गार लागतंय लय, मग काय
नाही वा, लय ते
पण.
लय वाईट मात्र
हडपतोय आता.
मला थंड बसतं काय
वाळतोय आता लगे आज एका दिवसात.
हाय हातराय पांघराय आणलंय आता, नाही वाजत थंड.
हातराय पांघराय सगळं आणलंय, आता काय टेन्शन घ्यायचं नाही. त्याल साबणा बिबना कणकून आणले द्या.
बिस्किटचं पुडं आणले आता खायचं कोण दिवस तर डबा येऊस तर करूस तर.
हा, आणि देते ती सगळी, देते ती माणसं.
चहाला साखर पावडर आणले तेवढी, आजी चहा बी करून पिल तवर.
नाही, पहिल्यापासून आम्ही काय करतो, इकडून तिकडून बिस्किट पुढं पातळ्यापासून इथनं आणून देतो. ही चहा करतच नाही ती.
चहा इथंच आहे, हॉटेल इथंच आहे ना, चहा इथं
इथं हॉटेल असली माहित ना चहा आणून द्यायला.
हे कोण होतं?
आणि मग बिस्किट काय खावटेल ती खाते ना असं.
शाहीत ना त्या हॉटेलात पाच दहा रुपये.
कोण पण देतो आम्ही. ते काय
हा, इथं असं नाही
तिथं
सकाळी येईल
की
पिशवी तर पिशवी तर
हम्म
मग इतक्या दिवस जगली असती का मग हे आपण नाही सांभाळलं असतं.
बिस्किट ती काय बी आणतात ते. कोण बिस्किट आणून दे, कोण वडापाव आणून दे,
दात नाही ते आजीला, ते म्हणलं दात आहे ते.
हम्म.
अं, जात नाही तर.
दात नाही, दात पडले.
हा.
दात पाक पडले ते काय.
वय झालं.
वय झाल्यामुळे आता काय जात राहते काय करावं.
दिसतोय ना खाटेल तिला अजून ते
हा, फक्त डोळ्याला तेवढं ही झालं नाही तिला, फक्त लांबचं दिसत नाही.
ती बी रडून रडून आता कमी आले म्हणजे ते.
हा, डोळ्याला कमी झाला आता तो दुख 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 तुम्ही वळका येईना, वळखायला येईना माणूस बोललेल्या
हा,
ओळखायला आता पहिल्यांदाच आम्ही बघताय आम्हाला आणि कसं ओळखत
आवाजानं वळखा. नवरा कोणी बी ये हे आता रोज येते का नाही,
हम्म.
यांचं बी बोलण्याच्या आवाजानंच मगच ओळखू आलं.
आवाज आवळ.
हा.
हम्म.
नाहीतर डोळे कमी झालं, चांगलं दिसत होतं, नाही तर लई रडले रडले म्हणजे म्हणावंच लागेल नाही.
कशाला रडायचं? वाईट वाटून घ्यायचं नाही आता कशाचं.
अहो नुसती सुद्धा अशी ना ती कोण बोली ना ती पांगळ
आता बोलते.
आता बोलते ते की सगळी काय आली ती.
झाल्यानं. आता कालच्यानं सगळीच यायला लागली, कुठनं बोलायला लागली ना मला.
माहित नव्हतं त्यांना सगळ्यासनी.
तुझं काय झालंय काय नाही.
काय नाही आता समजले, आता यायला लागली ती.
हम्म.
समजल्याशिवाय कशी येणार?
म्हातारी माझं नाव सांग बरं, कोण आहे मी?
तानाजी.
आहे.
हा, आहे का नाव लय घेतलं ना तानाजी, म्हणजे रोज इथे येतो म्हणून.